मायबाप हो, उपमुख्यमंत्री पदासाठी घराणेशाहीचं पुन्हा एकदा नाव पुढे येत आहे. आजची परिस्थिती अशी आहे की आपण हसायचं जगाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. आज जर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना जर उपमुख्यमंत्री पद भेटत असेल, तर ज्यांनी अर्धा आयुष्य हे पक्ष वाढीसाठी आणि पक्ष जोडण्यासाठी, घडवण्यासाठी अर्धा आयुष्य खर्ची केलं, अहो रात्रीचा दिवस आणि दिवसाचा रात्र असं करून हा पक्ष वाढवला आणि त्यांना साधं पक्षाचं पद भेटू शकत ना मंत्रीपद भेटू शकत. परंतु मायबाप, हे जर मोठ्या लोकांची जर मुलांना जर डायरेक्ट पद भेटत असेल, तर येणाऱ्या काळात ह्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये सुद्धा आज प्रश्न पडलेला आहे की आपण पक्षवाढीसाठी काम करायचं की नाही. आणि जनता सुद्धा विचार करते की जर मोठ्या मुलांना, मोठ्या बापाच्या मुलांना जर एक पदं मिळत असतील, तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य जनतेला मिळणार तरी काय, असा समाजामध्ये प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे चित्र बदलवण्यासाठी अनेक गोष्टींचा आपल्यामध्ये सुद्धा बदल करणं हे निश्चित गरजेचं आहे.